मराठी शब्दगंध सादर करीत आहे सत्यशोधक comrade अण्णाभाऊसाठे यांच्या झुंझार लेखणीतून साकार झालेल्या रूपा या कादंबरीचा भाग पाचवा. चला तर ऐकूया रूपा या कादंबरीचा भाग पाचवा. सकाळ झाली. गावाचा गावगाडा चालू लागला. पानवठ्याला बायांनी गर्दी केली. पेठेत दुकानं कधीच उघडली होती. ज्योतिबाची पूजा होत होती. परंतु सर्व ठिकाणी रात्रीचीच चर्चा होत होती. जर रात्री मारामारी झाली असती तर आजचा हा दिवस रक्ताळलेला उगवला असता. तुरुंग भरले असते. दवाखान्यात झिंबड झाली असती. तर काही मडी सरणावर चढली असती. हेच विचार सर्वांच्या डोक्यात घोळत होते. रूपा पेठेत आली होती. ती साखर चहा घेत होती. पण रात्रीचा रक्तपात टळला कसा हे आपणाला कळावं असं तिला वाटत होतं. ती कान लावून ऐकत होती. परंतु रात्री काय झालं असतं आणि किती मुडदे पडले असते एवढंच तिला ऐकू येत होतं. पण ती लढाई एकाएकी तहकूब झाली कशी याबद्दल कुणी काहीच बोलत नव्हतं. अखेर रूपा घराकडे निघाली आणि पुढून सारजाबाई आली. तिनं रूपाला उभी केली. म्हणाली, रूपा, रात्री फार वाईट झालं असतं ग बाई, पण आपलाच देव बऱ्यावर म्हणून ते संकट आलेलं परत गेलं. रूपा ऐकत होती. तिनं विचारलं, पण ती पेटलेली आग एकदम कशी विझली? दिनूचे वडील नि धोंडीबा डंगारणा यांनी तो शहाणपणा केला, सारजाबाई म्हणाली. म्हणून ती डोंबाळा झालेली आग विझली, नाहीतर आज तुला पेठेत येता आलं नसतं. म्हणजे? रूपा चमकली. सारजाबाई म्हणाली, जर ती हाणामारी झाली असती तर आज पोलिसांनी गाव भरला असता नि तूही या खटल्यात गोवली गेली असतीस. म्हणजे रूपासाठीच ही मारामारी झाली असं पुढं आलं असतं नि तुझी फारच बेअब्रू झाली असती.
ते ऐकून रूपा गंभीर झाली आणि मग रात्री दिनकरनं रामरावाला काय सांगितलं, मग डंगारणा कसा आला आणि शांत होऊन कसा परतला, ही सर्व कथा सारजाबाईनं रूपाला सांगितली. रूपा म्हणाली, झालं ते चांगलं झालं, जाते मी. अगं रूपा, कधीतरी घरी ये की. सारजाबाई रूपाचं रूप निहाळीत म्हणाली, का आत्ताच येतेस? चल की चहा घेऊ, मग जा, चल. रूपाला नकार देणं कठीण झालं. नी ती सारजाबाई बरोबर दिनकरच्या घरी गेली. तेव्हा दिनकर घरी नव्हता, तो कोठेतरी बाहेर गेला होता. रूपानं प्रथम त्याची चाहूल घेतली, पण तो घरात नाही हे लक्षात येताच तिची निराशा झाली. परंतु ती मूळचीच हसरी असल्यानं सारजाबाईशी हसूनच बोलत होती आणि सारजाबाईला बरं वाटत होतं. तिनं रूपाला पुष्कळ वेळा पाहिली होती, परंतु दुरून. आणि आज रूपाला एका पाटावर समोर बसवून पाहत होती. तिला रूपा फारच आवडली होती. नंतर चहा घेऊन रूपानं सारजाबाईचा हसत निरोप घेतला नि ती घराकडे निघाली. तेव्हा सारजाबाई पुन्हा गंभीर होऊन म्हणाली, रूपा, आता काळजी घे, एकटी कुठं फिरू नकोस, कारण साप दुखावला आहे, तो आता नक्कीच डूख धरणार. आता मला सर्व काही समजलं आहे, रूपा म्हणाली नि चालू लागली. तिनं एकच बोळ मागं टाकला नि ती चकित झाली. मथी एका दगडावर बसून रूपाची वाट पाहत होती. रूपाजवळ येताच ती उठली नि तिनं नाक फुगवून विचारलं, त्वा बरं केलं होतंस का? मी काय केलं? रूपा संतापून म्हणाली, माझ्यावर भलतच किटाळ लावू नका. मी गर्तीची लेक असूनही तुमचा फार मान राखते. अगं तसं नव्हे. मग कसं? त्या गजा मेल्यानं कुऱ्हाड दाखवून मला दिनकरच्या मळ्यात पाठवलं नि तिथं मला एक लाथ मिळाली. म्हणजे माझ्या जन्माचं ढोलगं झालं या. कारण मी गरीब आहे. मी घरी निघाली होती, पण गजा मला जाऊ देत नव्हता, म्हणून वैतागून मी रडत होते.
तुम्ही कसंही रडा, पण लक्षात ठेवा, तुम्हीच उठवलेला भस्मासूर तुम्हालाच भस्म करील. एवढंच बोलून रूपा पुढे गेली. तिला मतीचा फार संताप आला होता. आपण त्या बाईचं तोंडही पाहू नये असं तिला वाटत होतं. ती मनात म्हणत होती, ही दुष्टी मला काय वाटेल ते बोलते नि मी खुशाल ऐकून घेत असते. कधी कधी ती भेटू नये वाटतं, पण ती भेटली की मी उभी राहते नि तिचा उपदेश ऐकते. याचं कारण काय असेल? का तिनं मला कसली तरी मोहिनी घातली आहे? मला झालं आहे तरी काय? साऱ्या गावात बदनाम झालेल्या या बाईच्या अधीन मी का झाले आहे? मी गजाच्या नादी लागावं असं ती उघड सांगते नि त्याचं मला काहीच वाटत नाही. मी तिचं बोलणं फक्त थट्टेवारी घालवते नि त्यामुळेच ती कोपरानं खणीत आहे. काल तर ती मला गजाची हवाली करणार होती नि गजा मला उचलून किंजाळात घेऊन जाणार होता, पण दिनकरनं मला वाचवलं. नाहीतर ती पुढची भयंकर कल्पना रूपाला भेसूर वाटली. ती घरी गेली. तो दिनकर गजा यांच्या मारामारीचा दिवस गेला होता नि होनाच्या रणधुमाळीची ती रात्रही गेली होती. परंतु दिनकर आणि गजा यांच्यातील वैर कायम होतं. त्या दिवशीच त्या वैराचा निखारा पुरला होता. तो नुसता धुमसत होता. त्याचा कधी नि कसा भडका होईल याचा नेम नव्हता. तो मारामारीचा दिवस डंगारणे आणि नलावडे विसरले होते, परंतु दिनकर नि गजा यांना त्याचा विसर पडला नव्हता. ते दोघे वाघांनी परस्परांवर गुरगुरावं तद्वत समोरासमोर येताच त्यांचे बाहू स्फुरत होते स्फुरत होते. गजाही अलीकडे बंदूक घेऊन हिंडत होता. मी रामराव नलावड्याचा निर्वंश करीन तरच डंगारण्याचं नाव सांगेन अशी त्यानं भयंकर प्रतिज्ञा केली होती. आणि दिनकर म्हणत होता, माझी बंदूक लोड केलेली असते, पण मी गजाला गोळी घालणार नाही, कारण जे माणूस गुळानं मरतं त्याला विष कशाला हवं.
जर गजानं माझ्यावर पुन्हा चाल केली तर मी त्याला बंदुकीच्या दस्त्यानं बडवीन नि इतकं बडवीन की पुन्हा तो कधीच माझं नाव काढणार नाही. दिनकर नि गजा यांच्या त्या दोन बंदुका पाहून लोकांची खात्री झाली होती की लवकरच गावात पुन्हा आग लागणार नि कारणाशिवाय नलावडे नि डंगारणे कुटून मारणार. गजा आपली बंदूक घेऊन तालमी पुढे येऊन पाराकडे निघाला होता. गुंडावाण्याच्या दुकानात बसलेल्या रावजी खोतानं हाक मारून त्याला उभा केला आणि विचारलं, गजा, तू हे बंदुकीचं धूळ कशासाठी वागवीत असतोस? तुला बंदुकीत गोळी कशी भरत्यात ते तरी ठाऊक आहे का? अरे दोन दणक्यात तुझी वाचा बसली नि आता जर तू परत दिनकरची कळ काढशील तर तुला चांगला दणका बसल, याचा विचार कर. जा जा, दणक घ्यायचं नि द्यायचं मला ठाव आहे, असं उत्तर देऊन गजा पाराखाली आला. पाराखाली एक थडगं होतं, त्यावर बसला आणि त्याच वेळी देवळाकडून भाऊ मुकादम आला. गजाला थडग्यावर बसलेला पाहून तो म्हणाला, अय गजा, अरे जवा तवा थडग्यावर बैठक मारतोस, याचं नाव काय? तुला थडगे आवडतात का? का आपलं बी थडगं व्हावं असं वाटतं? कुठंतरी बसायचं. गजा गुरखला. मला वाटलं आपलं बी थडगं असंच व्हावं असं तुला वाटत असावं, मुकादम बोलला. आता माझं टकुरं तापवू नका, गजा काऊन म्हणाला, मला निवांत बसू द्या. अरे गुणी माणसाच्या थडग्यावर अवगुणी माणसानं बसू नये, असं म्हणून मुकादम चावडीकडे गेला नि गजा रागानं थुंकला आणि मनात म्हणाला, काय करायचं, म्हातारा माणूस म्हणून काहीच करता येत नाही, नाहीतर माझ्या आधी याचच मी थडगं बांधलं असतं. मग गजा रूपाचा विचार करू लागला. तो म्हणत होता, इतकी धडपड केली असती तर मला देव पावला असता, पण ही एक पोरगी माझ्यावर नजर टाकीना. आणि त्याच वेळी रूपा वाण्याच्या दुकानात साखर घेऊन पाराकडे निघाली. समोरून रूपा येत असलेली पाहून गजा जागीच अंग घुसळून सरळ बसला. रूपाजवळ येताच त्यानं आपली दाढी कुरवाळली आणि मिशीचा शेंडा चिमटीत धरून तो गरकन पिळगटला.
त्याच्याकडे मुळीच न पाहता रूपा समोर पाहत पुढे गेली आणि गजा मनात चरफडला. रूपा तेल्याच्या बोळात शिरली नि चकित झाली. एका झाडाखाली मथी उभीच होती. तिला पाहून रूपा मनात म्हणाली, मेली पिढाच माझ्या मागं लागली आहे. रूपा जवळ येताच मथी आडवी आली. तिनं हसत विचारलं, काय सरकार, माझा राग आलाय? मला कधीच कुणाचा राग येत नाही, रूपानं उत्तर दिलं. रूपा, कुठं गेली होतीस? साखर आणाया, रूपा उत्तरली. रूपा, मथी एकाएकी गंभीर होऊन म्हणाली, मी बी गर्तीची लेक आहे, पण माझं वाकडं पाऊल पडलं हे उभ्या गावाला ठाऊक आहे. पण मला कुणी काहीच बोलणार नाही, कारण मी आईच्या वतनावर आले आहे. आईची जी थोडी जमीन आहे ती माझ्या नावाची झाली आणि या गावातील मोठमोठ्यांच्या शेंड्या माझ्या हातात आहेत. मला वाईट म्हणणारा एक बी माणूस या गावात चांगला नाही. बर, पण तुझं म्हणणं काय आहे? रूपानं विचारलं. मथी तीक्ष्ण स्वरात म्हणाली, आता माझं म्हणणं एवढंच आहे की तू आता माझ्या कलानं चालायचं, नाहीतर. रूपा संतापली. नाहीतर तुझं वाटोळं होईल. मथी वर्दळीला येऊन म्हणाली, ही गर्तीची लेक नरकात जाईल. कारण कारण या गावातल्या बऱ्याच गर्ती माझ्या मुठीत हायती नि त्यात तू बी एक हायस. मथीची ती चढाईची भाषा ऐकून रूपाला आश्चर्य वाटलं. तिनं तीक्ष्ण स्वरात विचारलं, याचा अर्थ तुला या गावात रक्ताचा सडा सांडलेला पाहायची हौस सुटली आहे. या गावाला आग लागली तरी मला काहीच वाटणार नाही, मथी म्हणाली. मी आपली स्वतःची काळजी करीत नाही तर मग गावाची चिंता का करू? काय? रूपा उद्गारली. मथी म्हणाली, मी गरीब असले तरी मी या गावातील अनेकांचे संसार मातीला मिळवू शकते. कुणाचं लगीन कुणासंग व्हावं हे माझ्या हातात आहे. मी लगीन जोडते नि मोडते. आता तू आपला विचार कर. म्हणजे?
म्हणजे मी सांगीन ते ऐकायचं. मथी रोखून पाहत म्हणाली, तुझं सुख आता माझ्या मुठीत आहे. असं? रूपा संतापून म्हणाली, दुष्टे, तुला बघून सारा गाव नाकाला पदर लावित असताना मी तुला बहीण मानली आणि मोकळ्या मनानं बोलले, त्याचा तू असा गैरफायदा घेऊ पाहत आहेस? तुला जे करायचं असेल ते कर. यावर मथी खो खो हसली नि म्हणाली, अगं मी थट्टेनं बोलले नी तू एवढी संतापलीस, अगं बाई. आणि रूपा पुन्हा शांत झाली, म्हणाली, काय थट्टा केलीस? ही असली थट्टा तुझा जीव घेईल. अगं रूपा, तू पण जवा तवा म्हणतीस की मला रागच येत नाही, तवा म्हटलं एकदा रूपाला राग आणायचाच. असं बोलून मथी पुन्हा मोठ्यानं हसली. रूपा चकित झाली आणि क्षणभर विचारात पडली. ती मनात म्हणाली, कशी बाई आहे, आता ही पुढे कोणता डाव खेळणार कोण जाणे. नंतर ती मथीला म्हणाली, पुढे तरी सरळ वाग आणि माझं वाटोळं करायचं स्वप्न पाहू नकोस. जाते आता मी, उशीर झालाय. बर. मथीनं उसासा टाकला नी ती परत फिरली तेव्हा तिचा आत्मा चरफडत होता आणि पुढे कोणता डाव खेळावा याचा विचार करीत ती पाराखाली आली. त्यावेळी गजा मथीची वाट पाहत होता. त्यानं भुवया चढवून विचारलं, हं, काय झालं? काय म्हणती ती? तिला भोळी समजू न ग, मथी म्हणाली. ती घडीत चांदणीसारखी हसती तर घडीत निखाऱ्याचा अवतार घेती. तरी बी म्या हिंमत सोडलेली नाही नि तू बी असं भूतागत वागू न ग. असं बोलून ती घराकडे चालू लागली. चावडीत गर्दी झाली होती. दाढला तंबाखू दाबून कुलकर्णी शेत सारा घेऊन पावती देत होता नि वरचेवर दोन बोटांची कातर तोंडाला लावून पिचकारी मारीत होता. पण तो काहीच बोलत नव्हता. थोड्या वेळानं धोंडीबा डंगारणा चावडीत आला तेव्हा एका खांबाला पाठ टेकून बसलेला मुखदूम हळूच म्हणाला, डंगारणं एक गोष्ट बोलू का?
बोला की, डंगारणा बोलला. मखदूम म्हणाला, ह्यो तुमचा गजा गावात परत काहीतरी भानगड करील. कशावरून म्हणता? डंगारणा म्हणाला, अव पूर्वी कुऱ्हाड घेऊन फिरणारा गजा आता बंदूक घेऊन हिंडतोय. याचं नाव काय? मखदूम म्हणाला, तवा माझं असं मत आहे की आधी त्याची बंदूक ताब्यात घ्या, त्याची ती दाढी काढा, नाहीतर पुन्हा गावात आग लागल. बरं बघतो मी, धोंडीबा म्हणाला. पोराचं टाळकच बिघडले. बरं बघतो नाही तर आताच बघा गजा कसा थडग्यावर बसलाय. मखदुमानं तगादाच लावला. धोंडीबा डंगारणा पाराखाली जाऊन गजाला म्हणाला, गजा असा का बसलास? उगच आपलं. उगीच? तरी पण का? मग काय झालं? गजा गुरगुरला. ही बंदूक कशाला घेऊन फिरतोस? डंगारणा म्हणाला, तिचं लायसन माझ्या नावाचं हाय, ती इकडं दे. गजानं ती बंदूक बापाकडे दिली. तो काहीच बोलला नाही. धोंडीबा म्हणाला, ही दाढी तेवढी काढून टाक ने आत्ताच याच जाग्यावर. पण का? गजानं विचारलं. ते तुला नंतर सांगेल. आणि चावडीकडून येणाऱ्या एका गावकऱ्याला म्हणाला, ए बाबूराव, नाव्याला जाऊन सांग की आपला हजामतीचा सरंजाम घेऊन लवकर ये. बर, असं म्हणून बाबूरावानं धूम ठोकली. लवकरच पांडू न्हावी आपली धोपटी घेऊन पळत आला नि म्हणाला, हं सांगा काय हुकूम आहे? या गजाची ही दाढी काढ. डंगारणा बिथरून बोलला. पांडून शेजारच्या घरातून वाटीभर पाणी घेतलं नि कातर घेऊन तयार झाला. गजा ते सर्व काही गुमानं पाहत होता. तोच पांडून प्रथम कात्रीनं ती गजाची दाढी कुरणागत कापून काढली नि मग कातर ठेवून दाढीला पाणी लावून वस्तारा काढला. हा हा म्हणता त्याची दाढी साफ करून तो मोकळा झाला नि धोकटी घेऊन उभा झाला आणि म्हणाला, पुढं बोला, दुसरं काय? काय नाही, आज तू गजाला माणसात आणलंस, पळ घराकडे. मग आपल्या दाढीच्या केसाकडं पाहत असलेल्या गजाला धोंडीबा म्हणाला, तू ही साऱ्याची रक्कम भरून पावती घेऊन घराकडे ये, जा.
गजा गुमानं चावडीत गेला तेव्हा चावडीत बसलेली मंडळी आश्चर्यचकित झाली. कुलकर्णी आपलं काम थांबवून म्हणाला, कसं काय डंगारणं, तुमच्या त्या दाढीचा उठाव असा एकाएकी कुणी केला? अव कुणी म्हणजे नाव्यानं, एक जण बोलला. मगदूम म्हणाला, वाघाच्या मिशीला हात लावायची नावे नाव्याची काय हिंमत? ही दाढी उडवली धोंडीबा डंगारण्यानं. हे सारं ऐकून चावडी हसली आणि त्या दिवसापासून उभा गाव गजाचा तो गुळगुळीत चेहरा पाहून आता मात्र ह्यो गजा माणसात आला असं म्हणू लागला. तर काही म्हणू लागले, आता गजाचं टकुर ठिकाणावर आलं, बरं झालं. तर काहींनी तर्क केला की अरे सुंब जळालं तरी त्याचा पीळ जळत नाही, ह्यो काय करील याचा नियम नाही. दाढी नि बंदूक गेली म्हणून काय झालं? पडील वळण इंद्रिया सकळा, हे खोटं नाही. काही जण म्हणाले, गजा धोकेबाज हाय, कळीनं गावात फळी फोडेल, कळीनं गावात फळी पडेल हे त्याच्या टाळक्यात येणारच नाही. आणि दाढी गमावून नि पुन्हा कुऱ्हाड घेऊन गजा तसाच फिरत होता. आता तर तो सर्व गावावरच नव्हे तर खुद्द धोंडी डंगारण्यावरही कडत होता. आणि त्याच दिवशी रूपा आणि दिनकर यांची भेट झाली. दिनकरनं विचारलं, मथी भेटली होती का? भेटली होती. ती मेली, आग लावी. ती माझी कशी पाठ सोडी? ती क्षणभर गंभीर झाली. काय म्हणत होती मथी? ती माझ्यावर दुसरं दडपण आणीत होती. म्हणत होती, तू माझ्याशी सरळ वाग, मी जे सांगेन ते गुमान ऐक, तुझं वाटोळं करीन, तुझं लग्न होऊ देणार नाही. पण जेव्हा मी संतापले तेव्हा ती मेली खो खो करून हसली. याचा अर्थ ती हात धुवून तुझ्या मागं लागली आहे. दिनकर म्हणाला, तू सावध राहा, अजून धोका टळलेला नाही. काय करील ती? रूपानं मान तिरपी करून विचारलं. मूर्ख माणसं कोणत्या क्षणी कसला प्रकार करतील याचा नेम नसतो. जा आता. आणि रूपा पुढील धोक्याचा विचार करीत घरी गेली. आणि हा नवा धोका कसला असेल हा एकच प्रश्न ती स्वतःला विचारू लागली.